हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळी. Anita Rakh ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. तर आम्ही आलेलो आहे जेजुरीला. सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि ही आमची सगळी फॅमिली आहे, मामाचा मुलगा आणि ते.
ये भाऊ.
आणि इथं फोटोशूट चालू होता, व्हिडिओ काढायला चालू केलेला. आणि असंच कंटिन्यू करा, कुठेही जाऊ नका. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
अयो बाबो, मम्मी येऊ, मीच पडायची उलटी उलटी उलटी. पाच पायऱ्या अजून किती पायऱ्या झाल्या वय?
झालं.
एवढ्याच झाल्या,
दहा झाल्या
दहा झाल्या वय. आय यो, चला आम्ही आता जेजुरीला आलोय सगळे. मोठे मामी, कलोरी, नवरी, नवरदेव. अयो यो दमले.
कशाने जमले? सगळ्याला उचलून घेऊन जाईल म्हणता.
अयो, फक्त बायकोलाच उचललाय तू, आम्हाला कधी उचललंय?
बहीण आहे तुझी.
आम्हा बायकोलाच उचलायचं असतं, तेवढं तर जमलं होय. चल,
तितकंच असतो टोम नाही मला त्याच्यामुळे खाली होत नाही.
एकदा चढताना ना थांबायचं नसतं, नॉन स्टॉप डायरेक्ट वर मंदिरात.
आता चल बरं कसं.
चल
लय भारी शूटिंग काढीन ती आता मस्त व्हिडिओ तयार करी.
चला पटपट. मग काय तर आम्ही आलो जेजुरीला. बघा किती वाजले, साडेसात वाजले सकाळचे. जुन्या गडावर चाललो होतो आम्ही, आता चढतोय. अयो, आणि बघा खाऊ गादडी, हिच्या पोटाला मोठा खड्डा पडलाय. अयो, दुसऱ्याला बी चार तीन, स्वतः बी खाती.
तुम्ही तर उपाशी मरत नाही ना?
मी नाही खात, मी खात नाही बाबा, मला नाही आवडत तसलं काही खायला.
आणि पोटामध्ये काय घेतलंय?
कुठे काय काय दिसतंय?
खाल्ली ना
काही तरी एडिट करीन मी.
अयो चला आईशा गाव, पटापटा चला, लय लांब जायचं आपल्याला. आयो बाबो, चला. हे बघा सगळेजण कसे बसले तर गड चढायचा तिला सोडून आणि पाणी बिनी पित खात पित बसले तर. हाय. आणि फो फोटो शेल्फ्या काढते. हाय. लाज लाजच द्या जरा त्या. काय प्रॉब्लेम काय तुमचा? ही ही
का पण कलोरे कशासाठी असतात रे?
नवीन नवरी नवरदेव बाई.
अरे बा, अरे खाली बस.
लय काढा लागली भारी भारी.
पी ना थोडी एनर्जी येते, खायचं आणलं नाही.
हे आम्ही ठेपा घेत ठेपा घेत चाललो बसत बसत. लय दम लागायला लागला आम्हाला. मग भावड्या काय सारखं बघत नाही माझ्याकडे. तो बघ. तू तो बायको का बघ, आमच्या बघू नको.
बघितलं तर परत पुन्हा म्हणशील.
दिदे दिदे पळत पळत जाऊ आपण हा. यांची वाटच बघायची नाही आता. हा डायरेक्ट मंदिरात या, नाही तर इथंच बसा तुम्ही. हा
लागलं का रे?
हा म्हातार माणसं टिकी टिकी चालायला लागतं.
अयो यो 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 बघ. हे बघा, दोन दिवस झाले लग्नाला यायच्या, मग तुम्ही म्हातारा माणूस आहे. सेल्फी चालू आहे दोघांची. काय त्या शिगडीच्या लोकांनी टोपी घातली आणि काय ती फोटो काढती.
अरे माझ्या डोक्यात नुसतं घाम निघायला लागला तरी तू टोपी घातली.
हा ना.
तुला टोपीच लय आवडा लागली. थोडंच पी.
अरे
दिसलो आता बघ तो पिवळा झेंडा. हे बघ समोर पिवळा होतो. राहू दे, येतोय मी पुजारीला घेऊ अभिषेक ते ठरवायला लागेल.
फायनली आम्ही गड चढून वरती आलोत. चढून चढून जीव दमलाय आमचा. नरडं कोरडं पडलं म्हणून लस्सी माझ्या भाचीने घेतली नाही, बहिणीने पा बहिणीने हा तोंडाला भाची आलं मी बहिणीने बोलले. बहिणीने ह्या बहिणीने लस्सी घेतली प्यायला सगळ्यांना. घसे कोरडे पडले होते. आता आम्ही मंदिरात जातोय. ह्या आमच्या मामी त्या सगळ्यात मोठ्या. ही माझ्या मामाची मुलगी, ही नवरी बाईची कलोरी इथं. आणि आमची नवरी नवरदेव बघा, हले डुले आणि महात्मा फुले.
झोप आली
पाय मोजेत मला यांच्या पायाखालची मुंगी मारा ना मुंगी. किती दमान चालले. चला हे मंदिर जुनागड, जुनागड. पूजेचं सामान वगैरे घेतलंय सगळं. वटीचं सामान इकडे चालू आहे घ्यायचं. वहिनी घेऊन बसते माझा पाठ. घेतलं मी, हो हे घेतलं. तू ते घे, ते देऊन आला वापस.
ते पैसे पडून जातील ते.
अरे टाक ना पेटीत.
हा आहे जुनागड, जुनागड. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. मोबाईल आतमध्ये अलाउड नसेल ना? भंडारा होता मी व्हिडिओ काढला.
खाली खाली बस.
अगं पाण्यात बुडून काढले काय नाही होत.
तिकडं तोंड कर.
मंदिरात इकडे तिचं रील्स बनवायचं चालू आहे बघा. हा लयच काढ
वहिनी
जाऊ तुम्ही, उतरा तुम्ही. येळकोट येळकोट जय मल्हार. हा
जय मल्हार.
अगं बाई ते का बसली तर ती दोघं तिघ. आता आम्ही नवीन गडावर आलोत. आत्ताच आलोत. लय जीव दमला, बेकार जीव दमलाय. तिचं तोंड कसं झालंय अयो गळालय. तिच्या पोराला पोटाला अजून अजून खड्डा पडला, लय भूक लागली हिला. आम्ही आता फोटो वगैरे करून मारलो. लय जीव दमलाय, पायाची आग आग चालली. आता दर्शन वगैरे घेतो आणि त्यांचं जागरण गोंधळ करायचंय. दर्शन झालेलं आहे जेजुरीचं. खंडेराया खंडेराया बानोबाया सदानंदेचा येळकोट घे, सदानंदेचा येळकोट घे. उभा राहतो दोघं जण तिथं फोटो काढते. सगळ्यांचे फोटो बाबऱ्या बारी बारीने काढते मी. हा
बोल अंबाबाईचा उधे उधे. हा मांडलेल्या अंबाबाईचा पाचा नामाचा गोंधळ. अंबाबाईने तुळजापूर सोडलं, कोल्हापूर सोडून अंबाबाई गोंधळासाठी कशी ती देवांना हळदी कुंकू अंबाबाईला प्रार्थना करा.
गोंधळ नाही घातला.
काय
फक्त खंडोबाच जागरण, रीतिरिवाज आमचं जमतच नाही.
असू द्या रीतिरिवाज, मग ते नाही म्हणायचं, तुमचं नाव जर घेतलं तर नक्कीच काय होतं.
हा म्हणजे आम्हाला ते.
जागरणाला वैसले भंडारान वळणे झाले भावी ह्याला जोड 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 मल्हारीचे नाव गोड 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 सदानंदाचा येळकोट. हे मांडलं आहे पाचा नामाचं खंडेरायाचं जागरण.
तर जेजुरी झाल्यानंतर आम्ही आलेलो मोरगावच्या गणपतीला. माझी आहे दुसरी वेळेस मोरगावला जाण्याची आणि खूप छान आहे ते मंदिर. कुणी बघितलं नसेल तर नक्कीच जाऊन बघा. बारामतीपासून खूप जवळ आहे आणि नवसाला पावणारा गणपती आहे. तर आम्ही सगळेजण मोरगावला गेलो आणि तिथंच महाप्रसाद वगैरे घेतलेला आम्ही. नक्की कंटिन्यू पुढे करा.
उलट आलो, तिकडून जायचं होतं. हाय का तिकडून बाहेर निघाल जागा? हाय का? हाय हाय, ये बघ ये बघ दादा तिकडं, इथून इथून पाय पडून येऊन दुतोंड. मोरगावचा मोरेश्वर, मोरगावचा मोरेश्वर. आम्ही आता आलेलो आहेत मोरगावच्या. आता आम्ही मोरगावच्या गणपतीला आलेलो आहे. मस्तच पैकी श्रीराम वल्लभ देवा. मोरगावचा गणपती. गर्दी जरा जास्त, लय गर्दी का? लय गर्दी आहे. झाला शिल्पी काढून, चला घरी. झालं आता आमचं दर्शन, आम्ही आता चाललो घरी. आजवर जेवतो, पोटोबा करतो. जेजुरीला जाऊन आलो आम्ही, जेजुरीचं दर्शन केलं. आता मोरगावच्या गणपतीला आलो.
तर मोरगावचा गणपती झाल्यानंतर आम्ही गेलेलो माझ्या आईच्या माहेरी, म्हणजेच पांगरीला, मारुतीच्या पांगरीला.
हम्म
त्यांचे देवाच्या पाया पडायला मारुतीची पांगरी आणि लक्ष्मी, कोणती देवी ते नाव नाही माहिती, पण हे ते देवीचं मंदिर आहे.
बघा बाई, सगळे बाबा लावले.
तर बघा खूप छान असं सुंदर मंदिर होतं. रेणुका माता, हा रेणुका माता. आणि ही बघा सगळी आमची फॅमिली. तर दर्शन केलं. तर हे बघा आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि नवरी नवरदेवाचा फोटोशूट वगैरे झाला. आणि आमचं रस्त्यात ठरलं की भगवानगडावरती जाण्याचं, तर त्याचा ब्लॉग दुसरा येईल तुम्हाला. खूप वर्षानंतर मी भगवानगडावरती गेले. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. बाय.